आम्ही निघालोय आता गोवर्धन पर्वतला जायला. पहिला आधी आम्ही नाश्ता करतो. पहिला नाश्ता करून झाल्यावरती आम्ही गोवर्धन पर्वतला जाणार इकडनं. तर सगळ्यांची तयारी झाली, तुम्ही बघू शकता सगळेजण केवढी थंडी आहे. आमचा दादू बघा, दादूने पूर्ण टोपी बिपी आणि रुमाल घातलेला आहे पूर्ण. आणि आम्ही बघा, मी कुर्ता घालून आपलं चाललोय मस्त, आपला थंडी नाही लागत आहे. ते पाठीमागं दादू आपला अवधूत आहे, अवधूतला पण थंडी लागत नाहीये. तर आम्ही चाललो आता नाश्ता करू. पहिला नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघणार होतो गोवर्धन पर्वतला जायला. तर भेटूया तुम्हाला पुढच्या प्रवासामध्ये. तर आम्ही नाश्ता करायला बसलोय, छोले भटुरे पराठे मस्त इथं
इथे लाव ना एक अवधूत इथे बसेल.
मस्त आहे.
अरे नाही जायचं, ते बाहेर बनवतायत ना, असं काय करताय? 2 मिनिटं बसा ना, काय 2 तास नाश्ता करणार आहात?
टेस्ट कशी आहे टेस्ट? चला आता आम्ही नाश्ता करून निघतो आता.
तेच मी बोलत होतो.
तर मित्रांनो आम्ही आलोय गोवर्धन स्टँडला, बस स्टँडला. तर आम्ही चाललोय गोवर्धन पर्वतजवळ, बघू शकता इकडे. तर आम्ही गोवर्धन पर्वतावर चाललो इकडे. गोवर्धन पर्वत आम्ही इकडे परिक्रमा करणार आहे गोवर्धन पर्वतावर त्याचं. आणि थंडी भरपूर आहे इकडे, भरपूर तोंडातून वाफा सुटतात इकडे तोंडातून. आम्ही इकडे चालू आता गोवर्धनला. बघू फक्त सगळ्यांची हालत कशी झालेली आहे. तर आता पुढे बघूया आपल्याला पहिला कोणतं मंदिर बघायला भेटतंय. तिकडनं आपण गोवर्धनची परिक्रमा करू, नंतर सगळं तिकडे आपण बघूया. चला आपण पुढे भेटूया आपण. आता आम्ही चालत दानघाटी मंदिराजवळ आणि तिकडनं गोवर्धन पर्वताची परिक्रमा करणार आहे तिकडनं. आणि तिकडनं आम्ही बघू तिकडं. तर मित्रांनो आम्ही आलोय गिरिराजजी मंदिर तिथं, बघू शकता तुम्ही. आता आम्ही दर्शन घेतो आणि इकडनं आम्ही इकडे या बडी परिक्रमाला आम्ही जाणार आहे. इकडे बघू शकता मिठाईवाले इथे सगळे. आणि आम्ही दर्शन घेतो आणि इकडे निघणार आता. आम्ही दर्शन घेतो आधी.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे, श्री गिरिराज महाराजचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. आणि आम्ही आता चाललो होतो गोवर्धन परिक्रमा करायला.
काय आपला काढायचा?
जरा फोटो बिटो काढतो जरा इथं. आमचं गोवर्धन पर्वताची परिक्रमा झालेली आहे आणि आम्ही आता चाललो तर मानसी गंगाला. आणि मानसी गंगा इथं कुंड आहे मानसी गंगाची आणि आम्ही तिकडे चाललोय. आमचं जेवण पण झालं आहे, जेवण आम्ही निघालो तर मानसी गंगासाठी दर्शनाला. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आम्ही आलोय बरसानाला आणि आता आम्ही चाललो राधाराणीच्या महलला. सगळेजण आम्ही आलोय आणि आम्ही इकडनं बसने आलो. गोवर्धन पर्वताच्या तिकडनं आम्ही बस केली तिकडनं, आणि तिकडनं आम्ही इकडनं बरसानाला आम्ही बसने आलो. 137 रुपये घेतले, जास्त नाही. आणि आता आम्ही चाललो राधाराणीच्या महलकडे आणि सगळेजण इकडे. संध्याकाळची वेळ आहे, 5:30 वाजलेत आणि इथं थंडी अजूनही थंडी भरपूर आहे. आणि चाललो आता आम्ही राधाराणीच्या महलला, तर बघू शकता.
आता आम्ही आलोय बरसानाच्या महागेटवरती आणि आता चाललो आम्ही राधा राणीच्या महलकडे. आणि सगळेजण बोला राधे राधे.
विचार फक्त असं पाहिजे का म्हणजे एवढं हे नको विचारू.
मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे राधा राणीचं, तुम्ही पाठीमागे बघू शकता. आणि आमचं छान दर्शन झालं, आरती पण भेटली आम्हाला बघायला आणि आमच्या आरतीचं दर्शन पण झालं. तर बोला राधा राणी की जय. चला आता आम्ही इकडे चाललो आहोत आमच्या रूमवरती, हॉटेलवर. इकडे आता मी बस करून जाणार आहे. तर आम्ही भेटूया पुढच्या पण प्रवासामध्ये.